मांजरेवाडी तालुका खेड येथील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि खुनाच्या खटल्याचे कामकाज फास्ट ट्रॅक पद्धतीनं व्हावं यासाठी सामाजिक कार्यकर्ते अशोक टावरे, जयसिंग मांजरे, राजेंद्र मांजरे, अरविंद मांजरे, संतोष मांजरे, समीर मांजरे, पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी महिला व बालकल्याण राज्यमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांची भेट घेतली होती. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही दिलं होतं. मुख्यमंत्र्यांनी विधी आणि न्याय विभागाचे प्रधान सचिवांना कार्यवाहीचे लेखी निर्देश दिले होते. कार्यवाही होण्यासाठी मुख्यमंत्री सचिवालय विधी आणि न्याय विभागात पाठपुरावाही केला. विधी व न्याय विभागाच्या प्रधान सचिव सुवर्णा केवले यांची भेटही घेतली. फास्ट ट्रॅक पद्धतीनं खटला चालवण्याच्या संबंधित न्यायालयाला निर्देश देण्याचा अधिकार माननीय उच्च न्यायालयाला असल्यानं विधी आणि न्याय विभागानं दिनांक 2 जून रोजी महाप्रबंधक उच्च न्यायालय मुंबई यांना पत्र दिलं होतं. दिनांक 17 जून रोजी उच्च न्यायालयानं पुण्याचे मुख्य जिल्हा न्यायाधीश यांना पत्र दिलं होतं. त्यांनी खेडचे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनाही पत्र दिलं. तसंच पहिली सुनावणी 26 जून रोजी झाल्यानंतर 19 जुलै, 21 जुलै, 28 जुलै या तारखांना सुनावण्या झाल्यात. फास्ट ट्रॅक पद्धतीनं खटल्याचे कामकाज सुरू झालं असल्यानं आरोपीला कठोर शिक्षा होऊन पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पीडितेच्या कुटुंबाला मनोधैर्य योजनेतून मदत मिळवून देण्याबाबत पुण्याचे पोलीस अधीक्षकांना पाठपुरावा देखील करण्यात आला.